आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे मनोज जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान नियमांचे उल्लंघन करण्यात आले. जरांगे यांनी मुंबई वेठीस धरली आहे असा आरोप सातत्याने होत आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते तसंच अन्य लोकांनी जरांगेंच्या या आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तसेच जरांगे यांचे उपोषण थांबवावे अशीही मागणी करण्यात आली होती. सर्वांच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. न्यायालयाच्या या निर्णयामुळे मराठा आंदोलकांना एक प्रकारे दिलासा मिळाल्याने मिळाल्याचे म्हटले आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर न्यायालयाने आज सुनावणी घेतली. न्यायालयाच्या निर्देशानुसार दोन सप्टेंबर रोजी देखील याच प्रकरणावर आता सुनावणी होणार आहे. तत्पूर्वी न्यायालयाने राज्य सरकारला काही निर्देश दिले आहेत. आजची सुनावणी झाल्यानंतर न्यायालयाने राज्य सरकारला काही निर्देश दिले आहेत. हे निर्देश देण्याअगोदर राज्याच्या महाधिवक्त्यांनी सरकारची बाजू मांडली. जरांगे यांच्या आंदोलनात सर्व नियम मोडण्यात आले आहेत. तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी सरकारने आंदोलनाला परवानगी दिलेली नव्हती असेही सरकारने न्यायालयात स्पष्ट केले. तसेच ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देखील जरांगे यांचे उपोषण लवकरात लवकर थांबवावे अशी मागणी केली. तर जरांगे यांनी आतापर्यंत कोर्टाच्या सर्व आदेशांचे पालन केलेले आहे असा दावा जरांगे यांची बाजू मांडताना करण्यात आला आहे. दरम्यान या सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने काही महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. या प्रकरणावर दोन सप्टेंबर रोजी पुन्हा सुनावणी होईल असे न्यायालयाने सांगितले. आंदोलकांना जेवण आणि पाण्याचे साहित्य आणण्यास तात्पुरती परवानगी असेल असे न्यायालयाचे सांगितले न्यायालयाने सांगितले. उपोषणादरम्यान जरांगे यांची प्रकृती बिघडल्यास त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करावे असेही यावेळी न्यायालयाने म्हटलेलं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाच हजार लोकांना अटी शर्तींच्या आधारे राहून सरकार पुन्हा परवानगी द्यायची असल्यास देऊ शकते अशी सूचना न्यायालयाने सरकारला दिली आहे. पण ही परवानगी दिल्यानंतर नियम आणि अटींचे पालन करावेच लागेल असेही न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे न्यायालयाचा हा आदेश म्हणजे मराठा आंदोलकांसाठी एक प्रकारचा दिलासा असल्याचे म्हटले जात आहे. कोर्टाने जरांगे यांच्या आंदोलनाच्या विरोधात आदेश द्यावेत म्हणून राज्य सरकारकडून पुरेपूर प्रयत्न करण्यात आला. मात्र न्यायालयाने या प्रकरणी आपले जुनेच आदेश जैसे ते तैसे ठेवले असून जरांगे यांचा आंदोलनाचा अधिकार कायम ठेवला आहे. त्यामुळे राज्य सरकारपुढे पेच निर्माण झालेला आहे.